माझं सोलापूर न्यूज चॅनल.
जिल्ह्यातील अंदाजे साडेसात लाख हेक्टर क्षेत्रापैकी अवघे दोन लाख एक्क्याऐंशी हजार हेक्टर क्षेत्रावर ठिबक सिंचन करण्यात आले आहे. अजूनही पाच लाख हेक्टरवर सूक्ष्म सिंचन झाले नाही. दर चार वर्षांनी एकदा तरी दुष्काळाचा सामना करावा लागतोच. अशावेळी ठिबक तथा सूक्ष्म सिंचन हाच दुष्काळावरील कायमचा उपाय असल्याचा विश्वास जलसंपदा विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी कॉफी विथ सकाळ मध्ये व्यक्त केला आहे. जिल्ह्यासाठी वरदान असलेले भीमा नदीवरील उजनी धरण होऊनही पाऊस कमी पडतो तेव्हा जिल्ह्याला दुष्काळाच्या झळा सोसाव्या लागतात. जिल्ह्यात ऊसाचे क्षेत्र वाढले असून चाळीसहून अधिक साखर कारखाने सोलापूर जिल्ह्यात आहेत. ऊसामुळे पाण्याची गरज वाढली असून धरणातून कॅनॉलद्वारे दोन तीन आवर्तने सोडल्यावरच पिकांची तहान भागते. पण शेतकऱ्यांनी आता ठिबक सिंचन करणे काळाची गरज असून जिल्ह्यात फळबागांचे क्षेत्र देखील पंच्याण्णव हजार हेक्टरवर पोहोचले आहे. उजनी धरणातील गाळ अजून निघालेला नाही. दुसरीकडे दुष्काळामुळे जमिनीखालील पाणी पातळी देखील खालावली आहे. अशावेळी सूक्ष्म सिंचनच दुष्काळावरील शाश्वत उपाय असल्याचेही त्यांनी यावेळी स्पष्ट केले. सर्वांनी पाणी जपून वापरावे लागेल. सोलापूर जिल्ह्यात या सिंचनाच्या योजना सुरू आहेत. त्यावेळेत पूर्ण झाल्यास जिल्ह्यातील सिंचनाखालील क्षेत्र वाढेल. सूक्ष्म सिंचन काळाची गरज असून सर्वांनी पाणी जपून वापरावे लागेल. त्याशिवाय दुष्काळावर कायमचा उपाय अशक्य आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.